नमस्कार सर्वांना. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी दुर्वांचे काही साधे सोपे उपाय करायचे आहे. तर हे उपाय जर तुम्ही केले ना तर तुम्हाला हवं त्या गोष्टी, तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होण्यास मदत होईल. ह्या दुर्वांचा तोडगा जर तुम्ही सुरू केला तर बाप्पा तुमच्या सर्व मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. तर मंगळवार पंचवीस जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी बाप्पाचा आशीर्वाद मिळावा म्हणून भाविक प्रार्थना करतात, तसेच उपवास करतात आणि गणपती बाप्पाची पूजा करतात. त्याचनंतर गणपती बाप्पाला त्यांच्या आवडतीच्या वस्तू, पदार्थ हे त्यांना अर्पण केले जातात. हे सर्व केल्याने गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या ज्या काही इच्छा असेल त्या पूर्ण नक्कीच करतात. तर बाप्पांच्या आवडी आवडतीच्या दुर्वाशिवाय गणेशाची पूजा ही अपूर्ण मानली जाते. म्हणून जेव्हा जेव्हा गृहप्रवेश, मुंज, विवाह इत्यादी शुभ कार्य केली जातात तेव्हा गणेश पूजेला दुर्वा वापरल्या जातात. याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या दिवशीही पूजेमध्ये दुर्वा ह्या नक्कीच वापरतात. या दिवशी दुर्वांचे काही उपाय खूप चमत्कारिक ठरू शकतात. तर तुम्हाला तेच सांगते आता काय चमत्कार आहे दुर्वांच्या उपायाचे. उपाय जाणून घेण्याआधी दुर्वा वाहण्याबद्दल थोडीशी माहिती सांगते. गणेश पूजेत दुर्वा, विष्णू पूजेत तसेच सत्यनारायण पूजेत तुळस दल, शंकराला बिल्वपत्र अभिषेकासाठी आपण वापरतो. तर त्यानिमित्ताने पूजेत आपले लक्ष केंद्रि केंद्रित व्हावे आणि मन स्थिर व्हावे. आपण गवताला दुर्वा म्हणत नाही तर गवतातून निघालेल्या त्रिदलाला दुर्वा म्हणतो आणि त्या बाप्पाला अर्पण करतो. याचाच अर्थ हे काम अतिशय मन लावून करायचे आहे. मन एकदा का शांत आणि एकाग्र झाले की पुढचे मार्ग आपोआप मोकळे होत जातात आणि चमत्कारही आपोआप आपल्याला घडतात. तर चला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दुर्वा वाहण्याची पद्धत तुम्हाला सांगते किंवा काय उपाय तुम्हाला करायचे आहे. जर तुम्ही आर्थिक संकटातून जर जात असाल किंवा तुमच्याकडे पैसेच येत नसेल तर गणेश चतुर्थीच्या कोणत्याही शुभ मुहूर्तावर पाच दुर्वांमध्ये दोऱ्याला अकरा गाठी घालून तो छोटासा दुर्वांचा जो काही हार बनेल तर तो आपल्याला बाप्पाला, गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. असं केल्याने आर्थिक संकटातून लवकर सुटका होते. दुसरा उपाय, तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी गायच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेले गंध कपाळाला लावा. असं केल्याने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल.
त्यानंतर ज्योतिषशास्त्रानुसार घरातील संकटातून सुटका होण्यासाठी दररोज गाईला चारा तसेच दुर्वा खाऊ घाला. असं केल्याने कौटुंबिक नात्यामध्ये प्रेमभावना वाढते. त्यानंतरचा उपाय म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला एकवीस दुर्वांचे त्रिदल अर्पण करा. त्याचबरोबर अथर्व शीर्षाच्या एकवीस आवर्तने म्हणा किंवा श्रवण करा, त्यामुळे देखील गणेश कृपा प्राप्त होते. त्यानंतरचा उपाय, गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव आपल्याला भासत नाही, उलट आपल्या कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धन आपल्याला प्राप्त होते. त्यानंतरचा उपाय म्हणजे बुधवारी किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात अकरा दुर्वांच्या जुडी अर्पण केल्याने बुध दोष दूर होतो आणि गणेशाची कृपा आपल्यावर प्राप्त होते. हे उपाय फक्त अंगारकी चतुर्थीच्याच दिवशी करायला पाहिजे असं नाही, तुम्ही जी महिन्याची चतुर्थी येते त्यालासुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे त्या नक्कीच पूर्ण होतील. तर अतिशय साधे आणि सोपे उपाय आहे, नक्कीच करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुम्हाला ह्याचा काय फरक पडला आहे तो. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.